नमस्कार, द्वारकेश किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत sheerarecipey साजूक तुपातला अगदी स्वादिष्ट शिरा. शिरा ही रेसिपी कोणाला आवडत नाही, लहानांना मोठ्यांना सर्वांना आवडती. हा परफेक्ट शिरा बनवण्यासाठी अगदी मेजरमेंट सहित मी ही रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळं व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. रेसिपी अगदी सोपी आहे. तर शिरा करण्यासाठी पाहिजे असलेले तीन महत्त्वाचे साहित्य बारीक रवा, तूप आणि साखर. इथं शिऱ्यासाठी मी वापरते साजूक तूप. साजूक तूप जर नसेल तर त्याऐवजी वनस्पती तुपाचा जरी वापर केला तर काहीही हरकत नाही आहे. प्रमाण मात्र खूप महत्त्वाचं आहे. मेजरमेंटच्या वाटीनी बारीक रवा चाळणी करून घेतले, त्याच वाटीनी एक वाटी साखर आणि तूप घ्यायचं, अगदी घट्ट तूप पाऊण वाटी. जर वितळलेलं असेल तर वाटी गच्च भरून घ्या. इलायची पावडर चमचाभर, ड्रायफ्रूट्स कट करून चमचाभर. शिरा रेसिपीसाठी खूप कमी साहित्य लागतं. कढईमध्ये एक चमचाभर साजूक तूप घालून घेतले मी. आता ह्याच्यामध्ये घालून घेऊयात आपले चॉप केलेले ड्रायफ्रूट्स. हलकासा थोडासा ड्रायफ्रूट्सचा कलर बदलसोपर्यंत आपण ह्याला तळून घेणार आहोत. त्यामुळं होतं काय की आपले ड्रायफ्रूट्स क्रंची होतात आणि दाताखाली येत नाहीत. आता आपल्या घरामध्ये जे अवेलेबल ड्रायफ्रूट्स आहेत तेच घेतलेत मी. आणि ड्रायफ्रूट्स जरा घरामध्ये अवेलेबल नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता, काहीही हरकत नाही त्याला. आता तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तळलेले ड्रायफ्रूट्स एका आपण वाटीमध्ये काढून घेऊया किंवा प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये उरलेल्या तुपामध्ये आपण घालून घेणार आहोत रवा. आता काय करायचं, रवा घातल्यानंतर लगेचच तूप घालून घ्यायचं नाही, तर रव्याला हलकंसं चांगलं कडक करून घ्यायचं, थोडंसं गरम करून घ्यायचं. आता इथं रवा हलकासा गरम झाला, इथं 3 चमचे मी तूप घालून घेते. तर थोड्या थोड्या तुपामध्ये आपल्याला रवा अगदी खरपूस आणि खमंग भाजायचा आहे. तर आपल्याला रवा तुपामध्ये भाजायचा आहे, तळून नाही काढायचा. कारण काय होतं, एकदम जर तूप तुम्ही घातलं तर तुमचा रवा पटकन तळून ब्राऊन कलर येईल, पण त्याला फ्लेवर अजिबात राहणार नाही. त्यासाठी थोड्या थोड्या तुपामध्ये अगदी निवांत रवा भाजणे खूप आवश्यक आहे. तुम्ही पाऊण वाटी तूप जर एकदमच घातलात तर रवा ते तळल्यासारखाच होईल. 2 मिनिटात रवा अगदी ब्राऊन कलरचा येईल, पण त्याला फ्लेवर मात्र अजिबातच येणार नाही. आता 2 मिनिटानंतर परत 3 चमचे तूप घालून घ्या. असं पोर्शनमध्ये तूप घालायचं थोडं थोडं करून. एकदम जर तुम्ही तूप घातला तर होणार काय माहिती आहे का, अगदी 2 मिनिटात 3 मिनिटात तुमचा रवा अगदी ब्राऊन होईल, पण त्या रव्याला खरपूस असा वास येणार नाही, सुगंध येणार नाही. तर असा रवा भाजून काही उपयोग नाही. 50 ते 60% इथं रवा आपला तुपामध्ये परतून तयार आहे. आता 1.5 चमचा तूप घालूयात. इथं रवा भाजायचा व्हिडिओ मी मुद्दाम लॉंग केले की कशा पद्धतीने रवा भाजावा लागतो. एक वाटीभर जरी रवा असला तर 8-9 मिनटं मंद गॅसवरच रवा भाजायचा. रवा भाजताना कधीच गडबड करायची नाही, 8-9 मिनटं घ्यायलाच पाहिजेत रवा भाजायला. तर शिरा करत असताना एक महत्त्वाची टीप म्हणजे काय की थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. मेजरमेंटच्या वाटीनी आपण 3 वाट्या पाणी मोजून घेणार आहोत इथं.
आता आपण एक वाटी रवा घेतला होता बारीक, तर त्यासाठी 3 वाटी, त्याच वाटीने 3 वाटी पाणी घेणार आहोत मोजून. इथं निम्मं दूध आणि निम्मं पाणी असंही करू शकता किंवा कंप्लीट पाण्यामध्येही तुम्ही शिरा बनवू शकता. दुसऱ्या छोट्या शेगडीवर आपण पाणी कडक करायला ठेवूयात. पाणी चांगलं कडक होते आपलं रवा भाजोस्तोपर्यंत. या स्टेजला घालून घेणार आहोत एक चमचाभर बेसन पीठ. नक्की ट्राय करा बेसन पीठ. बेसन पिठामुळं काय होतं, आपला शिऱ्याला खमंगपणा येतो, बाइंडिंग येतं, एक प्रकारचा कलर येतो. ज्यावेळेस बेसन आणि तूप एकत्र भाजलं जातं त्याचा जो खमंगपणा निर्माण होतो ना, त्यामुळं आपल्या शिऱ्याचा फ्लेवर अजून थोडा वाढायला मदत होते. बेसन पीठ घातल्यानंतर 1-2 मिनटं चांगला आपण रवा आणि बेसन एकत्र भाजूयात. लक्षपूर्वक पहा, इथं आपलं तूप आणि रवा वेगळं व्हायला लागले आणि हे व्हायलाच पाहिजे, त्याशिवाय आपला रवा परफेक्ट भाजला आपण म्हणूच शकत नाही. सुरुवातीचा भाजायला घेतानाचा रवा आणि आत्ताचा ब्राऊन कलर किती फरक आहे. हे पहा, पांढऱ्या रव्याला 8-9 मिनिटांनंतर किती ब्राऊन कलर आलाय तो. अशा प्रकारे रव्यापासून ज्यावेळेस तूप बाजूला व्हायला लागतं त्यावेळेस रवा भाजायचं बंद करायचं. रवा भाजून तयार आहे, अगदी परफेक्ट ब्राऊन कलर आलेला आहे रव्याला. तर आता इथं ह्या स्टेजला आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर शिऱ्यासाठी जे आपण कडक पाणी तापायला ठेवलं होतं त्या कडक पाण्याचा वापर आपण इथं करणार आहोत. तर आता रव्यामध्ये पाणी घालताना काय करायचं, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं. पहिलं पाणी आटून द्यायचं, नंतर दुसरं पाणी घालायचं. असं करत करत रव्यामध्ये पाणी सगळं ऑब्झर्व होतं. एकाच वेळेस सगळं पाणी घालायचं नाही आहे. पाणी घातल्यानंतर सुद्धा आपण गॅस मंदच ठेवणार आहे. सर्व पाणी ज्यावेळेस रवा ऑब्झर्व करेल तोपर्यंत सारखं रव्याला हलवत राहायचं आणि मंद गॅसवरच सर्व प्रोसिजर करायची आपल्याला. पाणी सर्व आटलेलं आहे आपल्या शिऱ्यामधलं आणि आपला शिरा कढईच्या बेसला इकडं तिकडं कुठंही थोडाही चिटकलेला तुम्हाला दिसणार नाही. रवा जर कच्चा भाजला गेला असता तरीही चिटकलं असतं आणि तुपाचं प्रमाण कमी झालं असतं तरीही चिटकलं असतं. आता ह्या स्टेजला घालून घेऊयात एक वाटीभर साखर मेजरमेंटच्या वाटीनी. साखर पण व्यवस्थित मिक्स करूया रव्यामध्ये सर्व. घातलेली साखर मात्र भरभर शिऱ्यामध्ये हलवून घ्यायची, नाहीतर काय होतं मग साखर व्यवस्थित मिसळली जात नाही. अगदी जेवढं शक्य होईल तेवढ्या लवकर लवकर साखर मिसळून घ्यायची. आता इथं घालून घेऊयात विलायची पावडर. विलायची पावडर पण सर्व शिऱ्यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. घालून घेऊयात आता ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स पण चांगले हलवून घेऊयात. हे पहा, शिऱ्याचं टेक्स्चर पहा तुम्ही किती सुंदर झाले. शिल्लक राहिलेलं तूप आपण वरून घालायचं, त्यामुळं ग्लेज आणि चकाकी येते शिऱ्याला. तर शिरा आपला पूर्ण बनून रेडी आहे. फक्त ह्याला एक वाफ काढायची, तर त्यासाठी एक 2 ते 3 मिनिटासाठी ताट झाकून घेणार आहोत आपण फक्त.
हे पहा किती मस्त शिरा झाला आहे आपला, सुंदर शिरा बनलेला आहे. तर आता याला आपण डिशमध्ये सर्व करूयात. तर अशा पद्धतीनं आपल्या शिऱ्याची प्लेट अगदी बनून तयार आहे. तर ही शिऱ्याची रेसिपी आवडली असल्यास आपल्या द्वारकेश किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया अजून एका रेसिपीबरोबर.